नमस्कार मंडळी, हो तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ना मिरच्या मिठामध्ये भाजून तोंडाला चव आणणारा, ताटाची शोभा वाढवणारा मस्त असा पदार्थ बनवतोय. एक म्हणता दोन चपात्या भाकऱ्या खाल इतका चवीला जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ताज्या हिरव्यागार 100 ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ही मिरची ना खूप जास्त तिखट नाहीये बरं का, तर कमी तिखटवाली मिरची मी इथं घेतलेली आहे. आता ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर याचे आपण ना देठ काढून घेऊया. तर मिरच्यांचे आपण देठ काढून घेऊया. तर इथे मी ना सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत. हे बघा, आपण आता ह्या मिरच्या ना भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मीठ घालायचं आहे. तर आज आपण ना मिठात भाजलेल्या मिरचीचा पदार्थ बनवतोय, चवीला अप्रतिम लागतो. आता हे मीठ ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. याला चांगलं पसरवून घेतेय. तर हे मीठ ना मी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण मिरच्या घालूया. आता ही मिरची आपल्याला आलटी-पलटी करत चांगली डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने यावर ना आपल्याला गरम मीठ घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मिरच्या मस्त अशा डाग पडेपर्यंत भाजून झालेल्या आहेत. हे बघा, आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. मिरच्या आपल्या भाजून झाल्या की अर्धी वाटी शेंगदाणे हे देखील आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. तर इथे आपले हे शेंगदाणे मस्त असे तडतडेपर्यंत खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. हे देखील काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया.
त्यानंतर एक गड्डी सोललेला लसूण हा देखील आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला लसूण देखील छान असा लालसर रंगावरती भाजून झालेला आहे, हा देखील आपण काढून घेऊया. तर लसूण मी मिरच्यांमध्येच काढून घेतेय. तर इथे आपलं सर्व साहित्य भाजून झालेलं आहे. त्यानंतर हे मीठ ना थंड झाल्यानंतर डब्यामध्ये भरून ठेवायचं. असेच वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी ना तुम्ही ह्या मिठाचा वारंवार वापर करू शकता. तर इकडे आपले शेंगदाणेही छान असे थंड झालेले आहेत. आता हे खलबत्त्यामध्ये घालून मस्त असे जाडसर कुटून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे मस्त असे जाडसर कुटून झालेले आहेत. हे बघा, इतके जाडसर मी कुटून घेतलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. त्यानंतर याच खलबत्त्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूण देखील जाडसर असे कुटून घ्यायचं आहे. तर इथे मिरची ही आपली मस्त अशी जाडसर कुटून झालेली आहे. हे बघा, आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. जिरं आपलं चांगलं फुललं की यामध्ये आपल्याला एक चमचाभर बेसन पीठ घालायचं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा आपल्याला सगळा घालवायचा आहे. इथे आपलं बेसन पीठ चांगलं परतून झालं की ठेचलेली मिरची यामध्ये घालूया. आता हा ठेचा ना आपल्याला 1 ते 2 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे.
मिरची आपली चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला तयार केलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य मिठामध्ये भाजून झालेलं आहे, त्यामुळे मीठ ना बेतानच घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे आपलं सर्व साहित्य चांगलं परतून झालं की यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपला झणझणीत चटपटीत असा आगळा वेगळा mirchi thecha बनून तयार झालेला आहे. चवीला जबरदस्त लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.